इन हे सकाळ समूहचा एक अतिशय महत्त्वपूर्ण एक घटक आहे, ज्याच्यामध्ये आपले जो युवक आहे, पूर्ण महाराष्ट्राचे जो युवक आहे, त्याला आपला विचार मांडण्यासाठी एक अतिशय चांगली एक संधी त्या ठिकाणी त्याला मिळतोय. आपले लोकतंत्र कसं चालते, त्याच्यामध्ये कसा निर्णय होतो ते समजून घेण्यासाठी एक अतिशय चांगली एक संधी आपल्या युवकांना मिळतोय. मी सर्व युवकांना, सर्व कॉलेजमध्ये असलेले युवकांना विनंती करतो की आपण या प्रक्रियेमध्ये सहभाग आपला नोंदवावा. याच्यामध्ये आपले जो विचार आहे या देशासाठी असेल या आपले राज्य आणि जिल्ह्यासाठी असेल, त्या विचार आपण त्या ठिकाणी मांडावा, लोकांना विश्वासात घ्यावा, लोकांना एकत्रित आणण्याचा प्रयत्न करावा आणि या अतिशय चांगली संधीमध्ये आपण प्रयत्न करून आपलं नेतृत्व दर्शवण्याचा प्रयत्न करावा. या नेतृत्व अगर तुम्ही व्यवस्थितपणे दाखवला तर भविष्यामध्ये तुम्ही कुठल्याही क्षेत्रात गेले तो त्या ठिकाणी तुम्ही एक व्यवस्थित प्रकारे तयार होणार की या या कार्यक्रमच्या माध्यमातून तुम्ही एक व्यवस्थित प्रकारे तयार होणार की तुम्ही पुढे जाऊन भविष्यामध्ये विभिन्न प्रकारचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही पुढे जाऊ शकतो. ते सामाजिक क्षेत्रात आहे या कुठल्याही उद्योगमध्ये असेल या राज राजकारणात असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये तुमची एक प्रभाव आपल्या सर्वांना दिसणार आहे. मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि या लोकतांत्रिक पद्धतीमध्ये आपला सहभाग नोंदवण्यासाठी तुम्हाला प्रोत्साहित करतो. धन्यवाद.